मराठा आरक्षणावरती आज हायकोर्टामध्ये महत्त्वाची सुनावणी होतीये. राज्य सरकारनं दिलेल्या 10% आरक्षणाला आव्हान देणाऱ्या याचिका ऐकल्या जाणार आहेत. तर मराठा आरक्षणासंदर्भामध्ये आज हायकोर्टामध्ये महत्त्वाची सुनावणी पार पडणार आहे आणि याच विषयी आपण अधिक बोलूया. प्रतिनिधी निखिल चव्हाण सध्या आपल्यासोबत आहेत. निखिल, राज्य सरकारनं 10% आरक्षण दिलं होतं आणि त्यानंतर त्याला आव्हान देणाऱ्या याचिका पुढे आल्या आणि त्या याचिकांवरती आज सुनावणी होतीये. काय महत्त्वाचे मुद्दे आजच्या या सुनावणीमध्ये?
नक्कीच गुरु, मराठा आरक्षण विरोधातील याचिकेवरती आज उच्च न्यायालयामध्ये सुनावणी पार पडणार आहे. भारताचे अटॉर्नी जनरल हे देखील या सुनावणीला उपस्थित असणार आहेत आणि त्यांच्याकडून न्यायालयात राज्याची मागासवर्गीय जी आयोग आहे तिची बाजू ते मांडणार आहेत. सरकारच्या वतीने ही बाजू ते स्वतः न्यायालयात उपस्थित राहून मांडणार आहेत आणि याच्यावरती नक्की आता काय सुनावणी होते, याचिकेमध्ये मागच्या देखील सुनावणीला आहे ती युक्तिवाद आहे तो पार पडलेला होता. आज नक्की मागासवर्गीय आयोगाची बाजू काय असणार आहे राज्य मागासवर्गीयची हे या कोर्टामध्ये आपल्याला पाहायला मिळेल. गुरु.
बरं, धन्यवाद निखिल या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.